नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचा आवडता नंदी म्हणजे बकासूर. मित्रांनो, मैदान झालं की लगेच सर्वांना प्रश्न पडत असतो की आपला बकासुर आता कोणत्या मैदानावर दिसणार आहे. कारण की मित्रांनो, तीन मैदानं आहेत. एक म्हणजे 14 तारखेचं मोरगावला आणि 14 तारखेलाचं एक बिंजोडचं मैदान आणि उद्या 13 तारखेलासुद्धा एक ओपन आणि आदतचं मैदान आहे. तर नक्की कोणत्या मैदानावर येणार आहे हेच मी या व्हिडिओमार्फत तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, गेल्या दोन मैदानात आपल्या बकासूरला गुलाल मिळाला नाही. पहिल्या मैदानात मित्रांनो गट फॉल झाला होता आणि दुसऱ्या मैदानात सेमीला हार झाली होती. असो मित्रांनो, हारजीत ही होतच असते, तुम्हाला माहितीच आहे. आपला बकासूर कमबॅक करण्यात माहीर आहे. तर चला आता महत्त्वाच्या विषयाकडेच वळूया. आपला बकासूर 13 तारखेच्या मैदानात की 14 तारखेच्या मैदानात दिसणार आहे? 13 तारखेला मैदान आहे वनीकरण कुमठे येते आणि 14 तारखेला मैदान आहे मोरगाव येते. मग नक्की कोणत्या मैदानात दिसणार आहे? तर मित्रांनो, आपला बकासूर 13 तारखेच्या वनीकरण कुमठे मैदानात 100% पलताना दिसणार आहे. उद्या वार शनिवार, दिनांक 13 जुलै रोजी खासदार केसरीचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होणार आहे. मित्रांनो, हे मैदान ओपनचं पण असणार आहे आणि आदतचं पण असणार आहे. ओपनचं बक्षीस वेगळा आणि आदतचं बक्षीस वेगळा, त्यामुळे नक्की ओपनमध्ये की आदतमध्ये पळणार आहे तर तुम्हाला तर माहितीच आहे. बकासूर जास्तीत जास्त ओपनच्या मैदानातच पळतो, ओपनच्या मैदानातच भर देतो, कारण की आदतच्या मैदानात कमीच पळतो. त्यामुळे उद्याच्या होणाऱ्या वनीकरण कुमठे मैदानात आपला बकासूर ओपनच्या मैदानात 100% पळताना दिसणार आहे. येथे बक्षिसाचं स्वरूप आहे ओपनचं प्रथम क्रमांक 71, द्वितीय क्रमांक 41, तृतीय 31 अशी मित्रांनो छोटी बक्षिसं असली तरी पण मित्रांनो आपला बकासूर उद्याच्या वनीकरण कुमठे मैदानात 100% पळताना दिसणार आहे. ह्या उद्याच्या मैदानाचं नाव आहे खासदार केसरी 2024. या मैदानाचं ठिकाण आहे वनीकरण मैदान कुमठे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. आणि या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे P3 लाईव्हवर प्रक्षेपण होणार आहे. मित्रांनो, उद्या आपला बकासूर या मागच्या दोन मैदानानंतर नक्कीच दिसणार आहे. मागचं दोन मैदानाचा पराभव साईडला करून नक्कीच कमबॅक करेल. उद्या बघूया वनीकरण कुमठे मैदानात आपला बकासूर 100% दिसणार आहे. धन्यवाद मित्रांनो.